इंटरनेटवर विविध प्रकारच्या व्हिडिओ क्लिप व्हायरल होत असतात. यातील काही व्हिडिओ प्राण्यांशी संबंधित असतात. अस्वलाच्या बचावाची क्लिप असो, घरात घुसलेला साप असो किंवा इतर प्राण्यांची शिकार करणाऱ्या वन्यजीवांच्या क्लिप असो, अशा अनेक व्हिडिओंनी आतापर्यंत नेटिझन्सचं लक्ष वेधून घेतलंय. सध्या असाच आणखी एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. व्हिडिओ पूर्ण पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर घनदाट झाडांमध्ये एक बिबट्या माकडाचा पाठलाग करताना या व्हिडिओमध्ये दिसत आहे. हिंदुस्तान टाइम्सनं याबाबत वृत्त प्रसिद्ध केलं. भारतीय वनसेवेतील अधिकारी सुसंता नंदा यांनी हा व्हिडिओ ट्विटरवरती शेअर केलाय. यामुळेच बिबट्या सर्वात संधीसाधू आणि अष्टपैलू शिकारी म्हणून ओळखले जातात, अशा कॅप्शनसह नंदा यांनी हा व्हिडिओ पोस्ट केलाय. या क्लिपमध्ये एक बिबट्या माकडाच्या मागे धावत असल्याचं दिसतंय. तो झाडावर चढतो आणि माकडाच्या मागे उडी मारून त्याला पकडण्याचा प्रयत्न करतो, मात्र त्याचे प्रयत्न फसतात. पण तो बिबट्या पुन्हा एकदा प्रयत्न करतो आणि झाडावरून उडी मारून माकडाला पकडतो. ही पोस्ट दोन दिवसांपूर्वी शेअर करण्यात आलेली आहे. पोस्ट केल्यापासून हा व्हिडिओ तीन लाखांहून अधिक वेळा पाहायला गेलाय आणि ही संख्या अजूनही वाढतीये. या क्लिपवर चार हजारहून अधिक लाईक्स मिळालेले आहेत, तर अनेकांनी कमेंट्स देखील केलेले आहेत. एका व्यक्तीनं कमेंट केली आहे की बिबट्यामध्ये अविश्वसनीय ताकद असते आणि स्वतः अवाढव्य आणि अवजड असूनही तो तोंडात ताजी शिकार धरून आपल्या आवडत्या झाडावर पन्नास फूट उंचीपर्यंत चढू शकतात. बिबटे आपलं अन्न उंचावर ठेवतात, त्यामुळे सिंह किंवा तरसासारखे इतर शिकारी प्राणी ते खाऊ शकत नाही. तर आणखी एकानं अशी कमेंट केली आहे की सर, तुमचे व्हिडिओ खरोखरच अतुल्य असतात, कारण ते आम्हाला वन्यजीवांबद्दल माहिती देत राहतात. तर आणखी एकानं अशी कमेंट केली आहे की मांजर कुळातील मोठ्या प्राण्यांपैकी बिबटे सर्वात कार्यक्षम शिकारी आहेत, माकड मात्र बिचार, अशा कमेंट बाकीच्यांनी केलेल्या आहेत.